What's up guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गुड मॉर्निंग गाईज. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि आता बसलो. थोड्या टायमात छोटी ताई पण येणार आहे. तर थोडा पसरा आहे घरात, तो जरा उचलायला लागेल. बघू नंतर आले. आणि आज आपला फ्रीज पण येणार आहे, तर बघू छोटी ताई गेला आता.
आणि छोटी ताईला काम करायला घरी बोलवलंय. येतो काही ना.
होतंय काय?
तो गाईज, आम्ही आता नेतलाशी घरी आल्या, जास्त कपडे पारलेलं आणि छोटे ताई मग कशी आले. छोटे बोलतो दे झुलतो म्हणून छोटे ताई
गेली तर ताईला काम करायला बोलवले वाटतं.
हो ना. हे, होय.
ताईला मी बसायला
मी लागलो कामाला,
हो.
बोलवलंय, गपचूप राहा वस्तीला, पण ती काम करत.
मी लागलो कामाला तुला, मी लागलो कामाला ना मग त्याचा आहे मला माहिती.
धवायचंय धवायचंय का येऊ? कधी यायचा?
काय म्हणतो, आंघोळ करायला गेले का का अभिषेक करता काय माहिती,
ते बोलता बोलता भेटली का दुसरी बँक कोणची आहे ती?
काय माहिती कोणची पॅन्ट आहे.
हे दे, काढून दे ना.
ते कशाला ते नको काढू, त्या त्यांचं ते बघ.
तो एक चेहऱ्यावर घाम दिसतोय का माझे, कसला काय माहिती का?
वा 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 ना
एवढा डबा आले कसला अरे कुरिअर आले, कुरिअर
कोणतरी गिफ्ट पाठवलं माझ्या नावाचा.
कोणतरी गिफ्ट पाठवले. दिचा आहेर आता झाले, दिच्या लग्नाचा आहेर.
आवरा आली आहे. चालेल ना,
तुमच्या घरी नाही, आमच्याच घरी.
मग लगी करायचं झालं, लगी करायचं चालेल ना. नाही बाहेर
कस नाही बघा,
रब्बा बोलतो तुझ्या लग्नाचा आहे मला चालेल बरं,
आज बाहेर निघली हो.
मला चालेल. असंच एकदा पॅक करून ठेव,
आवरा भारी बे माझ्यापेक्षा.
पॅक करून ठेव. मी असं मला चालेल आहे.
हो घर
दुसरा आणला नाही चालेल मला.
अनबॉक्सिंग हो रही गाइस.
खींचना उसका क्लैप निकलेगा रे वो.
फटने दे बॉक्स, फटने दो.
क्या गाड़ी आएगा तो अच्छा रहेगा उसे.
चांगले म्हणे.
ना देव.
अजून मोठा पण चालेल तिला तर.
काही नाही भेटणार तर. अजून किती मोठा पाहिजे तुला? नवऱ्याने लाईट बिल भरला पाहिजे ना तुझे.
हो
भरेल ना मग माझा नवरा, का माझा नवरा भरेल ना मग लाईट बिल,
त्याच्या आज लाईट बिल बापाच सांगायचे भरला. आता सांगितलं, पप्पा तुम्ही फ्रीज आणि लाईट बिल कोणी भरायचा?
का माझा नवरा मला भरणार?
तर सांगता बरं मी.
माझा नवरा थोडे कंजूस असेल.
असला असला बोल्यास मग तुझा नवरा कंजूस मग.
असं नसेल माझा नवरा कंजूस. आमची पप्पा सारखा असेल माझा नवरा,
बॉक्स बाहेर.
हा
किती पण खर्च करा चालेल. ना बाय.
जान दो
लिली लिली घ्यायला झुमा पण घातली असता.
फोल्डिंग कर दे. आहे ना,
गाइस.
हे बघा इकडनं आता.
जायला नको.
बघा आतमध्ये आता इकडं.
यो अख्खा बर्फाच आहे गाईच आणि असं नॉर्मल आपला
हा याई काढून दिला यो. काढले का ना काढला?
नाही खाल्ला आहे. ती कशी काठीला पण लागला नाही.
डबल डोर्स आणि साईड ना ब्लॉक करतो ना मध्ये नको ना असो. आणि माग काहीतरी आहे मागं समजा ना. हा असा पुट्टा आहे यो. यो वरती बघ काहीतरी आहे.
हे पाणी घे.
वरती सेट बॉक्स आहे ते.
छोटू पाणी लेके
वरती सेट बॉक्स आहे ते.
पाणी ये गया इसका क्या?
जा ना ब्लॉक करतो ना मी. सेट बॉक्स आहे वरती.
वो आने वाला कंपनी का आदमी बोलता आएगा, कल आएगा.
हाँ आएगा, कंपनी का आदमी आएगा.
मेरे को खाली बोला है.
काय आला
आतमधचे चिकन पट्टे करायचे या खोलाचे या कशा साईडचे
सकाळी जास्तला आम्ही डबा आणले.
भैया ये चिकन पट्टे
गरम होतो या बसायला डायरेक्ट.
खोलू
काढ.
साईडवर करा. आता मीच करेन अनबॉक्सिंग. ए ना तो ना
अनबॉक्सिंग झालं आमची एक आहे.
रेशन दाखव रेशन.
बाहेरची बी अनबॉक्सिंग करू का?
बाहेरची नको.
नको तो लगेच ना करा तो.
लगेच मिनी केला तर तोला करायचा.
ए पाणी पाणी झाला थोडं.
व्हेरी चलाक ब्रो.
तू पाणी
ही साईड आहे मी काय.
नाही ना.
ए बाब्या त्याला थोडासा धक्का तरी झाला जरासा.
ठीक आहे.
हा थोडासा.
मला बी खोलूच काहीतरी.
आलू करा जरा.
बोलायला
मी अक्का फिरतच बोलली.
ए यार पाणी.
गाई चिकन बट्ट्या खोलायला.
हे अक्की जाऊया.
आमचा फ्रीज आम्ही कसं पण खोलू.
माझा आहे रे.
तुझं आहेर तुझं काय ना.
पलीकडे टाक पाव.
काही चिकन बट्ट्या खोलायचे पहिले म्हणा. लिले
गाईज यांची झाली अनबॉक्सिंग. कौरी मजा ही कौरी क आणले या क बघू दे क आणले याला तर कौरी मजा आले. यो तर नुसता प्लास्टिक करायला बी लागले. बघ गरबर कौरी यार गरबर आवरी कुठं गरबर
सापटीन.
क करत रा
पप्पा झाला आपलं काम. मी
करत
मजा करता
मम्मी आयुष्याचं काम झालं मग.
आणि खालच्या बाटल्या ठेवा आपल्या.
सगळी सगळी लोक कामा करायला बी लागले.
तुला काय करायचं बरोबर.
आणि बाबा बाबा
अरे काय बाबा कामाची माणसं आम्ही.
साईड हो तिथे तुला ठेवू दे.
याला तर कवरा घाम बघ बाबा बाबा यो घाम बाबा कोणी सगळी आवरा काय काम करा सगळं काही.
मी माझ्या डबल नाही ना एक ते लढल्या होता.
यो क कपाट क थंडा कपाट का यो
हो बर्फीला कपाट
बाबा काय तो उत्सव बाबा बाबा ई बा इथं डायरेक्ट can शिरले इकडे शिरले.
गिरायला मजा येते फक्त.
अरे मी काय म्हणतो, ये बहुत होता आता.
मम्मी येऊ नको फाडू ना.
घेतलाच ना.
गाईज आता म्हणजे फ्री झाला आणि मम्मी पप्पा सगळी बाहेर गेली, दादा बाहेर गेला.
हा कपडे यांचे.
तर तिघंच घरात आणि छोटे काय पण सांगत होती तिकडे इथलाच होता. छोटे छोटे बोललो ते मला पिझ्झा खायचा आहे तुमच्या इथं आल्यावर.
काय?
तर छोट्या साठी पिझ्झा मागवले. आम्ही तिघाच घरात नाव. आणि हो लावारस केक हा मस्त आहे का छोटी आई?
लावारीस.
छोटी आई
माझे नावाची
कुठला भारी वाटतं, कुठला भारी वाटतं सांगू ना याशी तिघांशी बघायला भारी वाटतं ना, खाऊ नको मग.
तुम्हाला काय येतंय? सगळेच भारी तिन्ही मस्त आहेत. खाल्ल्यावर टेस्ट समजेल.
तर काही आता खाऊ घेता मस्त की या खायला तुम्ही पण. सो गाईज आता मी पप्पा मी ना दीदी इथं टी व्ही बघत बसलो इथंच. मी इथं दीदी इथं दीदीचा पाय खाली होता आणि पप्पा इथं बसलं. दीदीने पाय खाली गेला तर इथं पाणी जेव्हा का भाई अक्का पाणी अक्का भरले तो पाणी आले इकडून,
पाणी भरले मी जे तिकडे बाहेर रिकामं होतं पाणी म्हणून टाकी बिकी बंद केल्यावर.
पाणी इकडून आले गाईज. तिने टाकीवर लक्ष दिलं ना म्हणून फुल भरले.
तुम्ही मला सांगून काय नेलं?
आता इकडे बघू शकतो मी पाणी पाणी हो गया घर गाईज. पूर्ण घरात पाणी शिरलंय, तुम्ही पाहू शकताय. पूर्ण इकडं गेला तर इथपर्यंत असं या कोपरा भरला असेल, यो भरला असेल लोटा. सो गाईज <laughs> बघाशी अख्खी हॉलमध्ये पाणी भरलेला इथून तर पूर्ण यो कोपरा अख्खा भरला, कारण की इथून जवळ पाणी येतं नाही या रूमच्या, तर यो कोपरा भरतं नंतर यो कोपरा भरतं. ती ती साईडला रूममध्ये ये साईडला पाणी नाही, डायरेक्ट असं असं बाहेर येतं. तो अख्खा पूर्ण भरलेला. तर आता मम्मीनी मिनी पप्पानी आणि दीदीनी सवय खतम केला, पाणी सगळं घालवलं. आणि बाई टी शर्ट नाही माहीत घालायला, मला दया माया आली की टी शर्ट द्या घालायला. ही टी शर्ट खाणं घातला नाही का. आज गरम आहे, एवढी गरम आहे ना एवढी सांगून फायदा ना, आवडी गरम आहे म्हणून मी टी शर्ट काढले. तर झोपतो. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असता लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अरे भाई फ्रीज तुम्ही आतमध्ये दाखवलाय नाही. ये देखो गाईज, हे पूर्ण असा बर्फाच आहे. म्हणजे आपण जो आपला फ्रीजर असतो ना, हा पूर्ण फ्रीजर आहे. आणि किती मोठा दाखवतो तुम्हाला बॉक्समध्ये. अजून वरती आहे बघा उभा आहे. आणि या साईडचा या साईडचा आपला नॉर्मल फ्रीज असं असा अंकाला पाणी ठेवले बाई. असा आपला फ्रीज आहे डबल डोरचा. असं वाटतं चार दरवाजे आहेत. ते मध्ये बघला की हे वरचं आणि हे दोन खालचं, बट ये तो डबल डोर काय ब्रो. मी काय करतो तर करू आजच्या ब्लॉग इथंच एंड, करू आजच्या ब्लॉगला इथंच एंड. Bye bye.